फोटो काढायचे चालले दाजीचे त्यांचे. आम्ही ना जिथं जाईन, ज्या ज्या ठिकाणी जाईन, काही जिथं जाईन तिथं आनंद घ्यायचा प्रयत्न करतो, आनंद शोधायचा प्रयत्न करतो.
नाही नाही, डोळं मोठं करते, बारीक होते. एवढं नाही, मापात मापात.
कारण का हा क्षण परत परत नाही येत. होय दाजी?
नाही नाही
हा क्षण परत परत नाही येत.
नाही, आता गडीवर चुटका आहे.
हा हा कारण का आता गेलं नाही आणि आता घरी कसं राहतं, एवढं दोन तीन दिवसच एकामेकाला वेळ देता येतो.
आता जेवण येईन थोड्या वेळात.
कामातून आज गेलं की गेलं कामावरती आणि हे दिवस परत परत नाहीत येत मैत्रिणींना, खरं सांगते तुम्हाला.
काय नाही, एकदा कामावर गेले गेले. गेलेला दिवस परत नाही, आजचा दिवस परत नाही, उद्या नाही.
हो, त्याच्यामुळं ना प्रत्येक गोष्टीत आनंद शोधायला शिकायचं. मी घरी जरी असले ना तरी कंटिन्यू तुम्हाला सांगते आनंद शोधत राहते.
बर.
बाहेर गेले तर तसंच कंटाळा आलाय.
हात माझं तोंडावर आला. <laughs>
दाजींनी तो मग अशी ऍक्टिंग केलेली छान होती ऍक्शन, पण थोडीशी मला पण नाही आवडली, म्हणजे आवडली पण थोडंसं मला पण मग वाईट वाटलं की बाबा एक कमेंट आली एका ताईसाहेबांची ना, का गं आपल्या म्हणजे आपल्याला देवाने सगळं हात पाय सगळं व्यवस्थित दिलं तर पण ज्यांना ती वेळ आलेली असते तशी वेळ, म्हणजे मग त्यावेळेस मला थोडं हर्ट झालं आणि मी ते व्हिडिओ डिलीट करून टाकला.
कशाची?
असं म्हणजे कसं राहतं, जिथं चुकलं तिथं चुकलं, जिथं नाही चुकलं तिथं नाही चुकलं. मी एका क्षणात व्हिडिओ डिलीट केला दाजी.
बर, केला होय.
हो, कारण का नको म्हणलं का नाही.
बर, ओके.
हां, तर असू द्या. आता इथनं अहमदाबादमधून आम्ही चाललोय, हो राजकोटला चाललोय अहमदाबादमधून.
सांगितलं ते चांगलं सांगितलं मला त्यांनी. हम्म.
राजकोटला तीन तास लागतात जायला. आता तिथे गेल्यावर आता दोन तीन दिवस राजकोटलाच आहे. तर आता तुम्हाला सगळे मशिनरी वगैरे आम्ही काय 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 घेणार आहे ते दाखवणार आहे, बघणार आहे, घेणार आहे.
जाऊ.
म्हणजे आता सध्या कोटेशन वगैरे काढायचं चाललंय.
हम्म.
कुठंच आम्हाला स्टेनलेस स्टीलमधले एस एस मधले घ्यायचं चाललंय.
हम्म.
प्युअर स्टीलमधलं असलं ना तीनशे चारचं मटेरियल वापरलेलं आहे जे.
फूड फूड ग्रेडमध्ये म्हणजे फूड ग्रेडला तीनशे चार लाख.
हां हां तर ते कसं राहतं का, हो तीनशे चार मटेरियल चांगलं असतं.
हम्म.
दोनशे दोनचं रिलिंगला वगैरे गंज पकडतं ते कालांतराने.
गंज पकडतं.
हवेने वगैरे तांबरतं आणि नंतर न गंज पकडतं. तीनशे तीनचं जिंदालचं मटेरियल चांगलं राहतं ना?
बरोबर. तीनशे चार थ्री not four.
तीनशे तीन तीनशे तीनचं पण नाही होय.
नाही ना, तीनशे चार असं.
बर.
दोनशे दोन, तीनशे चार, तीनशे सहा, तीनशे नऊ, तीनशे सोळा असं ग्रेड असतं.
आणि कसं राहतं एक तुम्ही म्हणत असाल की बाबा मसाला मसाल्याला असं काय एवढं लागतं, परंतु ब अजून काय बरू हां तर मशनरी हां अजून लई जागेवर जायचंय, वायला जायचंय, सांगवीला जायचंय, कोल्हापूरला जायचंय आम्हाला.
भविष्यात पुढं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. कोल्हापूरला जायचं.
प्रत्येक ठिकाण मसाल्याच्या बाबतीमध्ये मसाले बनवण्यासाठी ज्या ज्या सामान लागतं, जिरी मोहरीपासून, मिरचीपासून, धन्यापासून, मसाल्याचे जिथं जिथं
ते तर टाकलं दिसत
मार्केट आहे किंवा जिथं जिथं त्या वस्तू पिकल्या जातात, वस्तूच मध्ये सॉरी पिकलं जातं, हां सामान, हां तिथं तिथं आम्ही जायचा प्रयत्न करतो.
पिकतं तिथं क्वालिटी मिळते.
प्रत्येक वर्षी एक वर्ष एका ठिकाणी, गेल्या वर्षी गेलो, त्या वर्षी माझं खूप मोठं स्वप्न होतं की मला जिरा मार्केट फिरायचं होतं. जिरा मार्केट फिरलं, तिथलं कॉन्टॅक्ट वगैरे बरेच आणलं तिथं, ऑर्डरी पण टाकल्या तिथं. अजून मला मिरची मिरची आहे, ग्रेड माल चांगला आहे आता सगळं, पण अजून त्यापेक्षा काय वेगळं आहे का त्यासाठी फिरायचं, जेणेकरून आता मसाले माझे जातात तर आम्ही विकतो, तर बघू शकता तुम्ही ऑर्डरी भरपूर येतात. एकदा ऑर्डर आली की ती नंतर ना कायमस्वरूपीच येते, कारण का त्यातली क्वालिटी तुम्ही सगळ्यांनी घेतल्यावरती तुम्ही एकच शब्द असतो तुमचा की आका मसाला खूप छान आहे. दुसरी गोष्ट, जो त्रास होतो ना पोटातला तो होत नाही, पित्त, जळजळ, ॲसिडिटी. मैत्रिणींना कसं राहतं एक आपण अजून ह्याच्यापेक्षा ब्रँड कसा देता येईल ना ह्याचा मला प्रयत्न करायचा, कारण का ते खाण्याच्या वस्तू आहेत त्या आणि ते तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ रोज खाल्लं जाणार आहे.
आता ह्या गाडीत येणार आणि पुढच्या गाडीत खाली
ह्याच्यासाठी एक धडपड असते, पैसा लय झालाय म्हणून फिरत नाही, तर त्या वस्तूंची गरज आहे,
खटाक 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 आपण तसंच लटके
त्या सामानाची गरज आहे म्हणून फिरतोय.
जशी परत
नाही तर आठ दिवस दुकान बंद करून, आठ दिवस माझं मसाल्याचं काम बंद करून फिरायला,
तिथलं मात्र व्हिडिओ टाकायचं नाही.
नुकसान करून काय
स्टेटस पुढे ठेवाय.
नुकसान करून आम्ही फिरू शकतो का सांगा तुम्ही?
खिडकीत तसंच लटके, दारात बसलेलो, बॅगा टिंगा खाली असं वर धरलंय मस्त गाडी हलती.
नाही, असं गणित आहे. असू द्या, टाका ऑर्डर कोणाला टाकायची असतील तर घरी गेल्यावरती नक्की एकदा घेऊन बघा, क्वालिटी चेक करून बघा.
आपण राजा माणूस कुठं तिथं टाक.
आता हे पण जिरं, तीळ, खसखस, शहाजिरं, बडी, खसखस ह्या गोष्टीत ना ह्या पण खूप महत्त्वाच्या असतात, कारण का जिऱ्याने ह्याने खूप क्वालिटी वाढते.
लवंग, मिरी, दालचिनी झालं.
ह्याने ना जी काही क्वालिटी राहते का नाही, जी चव येते ना मसाल्याला, भाज्यांना, ते अजून त्याची चव वाढत असते. तुम्ही बघा जिरा राईस घेतला तर त्याची चव कशी लागते आणि साधा राईस घेतला तर चव कशी लागते. म्हणजे प्रत्येक गोष्टीची एक एक गोष्टीमध्ये गरज आहे. ढोकळ्यामध्ये जर आपण मोहरी टाकली फोडणी देऊन तर ते ते चव कशी लागते?
तुरट लागते काय काय.
आणि ढोकळ्यामध्ये मोहरी नसेल तर त्याला ते अं, हे आहे का
खाली होतं.
अं, म्हणजे शोभा आहे का नाही?
आता खाली आल्यावर काय लागतं?
हां, तर प्रत्येक गोष्टीचं आपापलं एक स्थान आहे. म्हणजे पदार्थामध्ये पदार्थ बनवत असताना आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिरी, मोहरी, लसूण हे खूप मोठ्या, खूप गरजेचे आणि खूप अं, काय म्हणतात त्याला, त्यांना त्यांना सगळ्यात आधी मान आहे या स्वयंपाकामध्ये. असं आहे. तर असू द्या, बोलन तेवढं कमीच आहे. चला बघू पुढं.